जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊलीच्या हरिपाठातील आज तिसरा अभंग आपण पाहणार आहोत. तर तिसरा अभंग म्हणूया पहिल्यांदा. त्रिगुण आसार निर्गुण हे सार, सारा सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविन मन व्यर्थ जाये. अव्यक्त निराकार नाही जे आकार, जेथुनी चराचर हरिशी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्माने पुण्य होय. तर ह्या अभंगातून ज्ञानेश्वर माऊलींनी निर्गुण, निराकार आणि त्रिगुण याबद्दल आपल्याला माहिती दिलेली आहे आणि काय सत्य आहे, काय असत्य आहे याबद्दलही माहिती दिलेली आहे. हे जे त्रिगुण आहेत, त्रिगुण म्हणजे काय? सत्व रज तम हे त्रिगुण आहेत आणि ह्या त्रिगुणातील माया कार्यामुळं हे जगत हे आसार आहे, मिथ्या आहे आणि परमात्मा तोच एक सार आहे, सत्य आहे. आणि म्हणून आपल्याला ह्या सारासारतेचा विचार करून आपण निश्चय केला पाहिजे की जे सत्य आहे ईश्वर, त्या ईश्वराचं नामस्मरण घेतलं केलं पाहिजे, हरिनामाचं नामस्मरण केलं पाहिजे. हेच आपल्या जीवनातील उत्तम साधन आहे असं ज्ञानेश्वर माऊली आपल्याला या ठिकाणी सांगत असतात. ज्ञानेश्वर माऊली पुढं म्हणतात की पहिल्यांदा परब्रह्माने माया निर्माण केली आणि या मायेला आपण काय म्हणतो? प्रकृती म्हणतो. आणि प्रकृतीपासून त्रिगुण निर्माण झाले आणि समस्त विश्व या त्रिगुणामध्ये व्यक्त झाले, व्यक्त स्वरूप झाले. आणि त्रिगुणातील गुणशब्दाचा मूळ मूळ अर्थ आहे की बंधन आणि पाश. तर हे बंधन आणि पाश कशा काय आहे म्हणजे का, हे त्रिगुण सत्व रजतम हे जे आहे ना, या पाशामध्ये, या मोहमायामध्ये मनुष्य अडकून अडकलेला आहे, त्यामध्ये गुंतलेला आहे आणि त्यामुळे त्याला शुद्ध स्वरूपाचा साक्षात्कार होत नाही, निर्गुणाचा साक्षात्कार होत नाही, ईश्वराचा साक्षात्कार होत नाही. आणि भगवंताचे स्वरूप जे आहे म्हणजे त्रिगुणाच्या अतीत असल्यामुळं ते निर्विकार आहे आणि त्यामुळे त्याचा कधी क्षय होत नाही आणि कधी त्याचा नाश पण होत नाही. तर त्याचप्रमाणे माणसाचं जे शरीर आहे, तर माणसाचं शरीर हे त्रिगुणामुळं बनलेलं आहे आणि त्रिगुणाने मुळं बनलेलं असल्यामुळे ते कसं आहे शरीर आपलं? नाशवंत आहे. पण आपल्या शरीरामध्ये जी आत्मा आहे ती आत्मा कशी आहे? अमर आहे. आणि म्हणून हे नाशवंत शरीराच्या मागं न लागता, पैसा अडका प्रॉपर्टी यामध्ये आपलं मन न गुंतवता आपल्या जीवनातील जे कर्म आहे ते कर्म करत करत आपल्याला काय करायचं आहे? ईश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे, हरीचं नामस्मरण केलं पाहिजे. तेव्हा आपल्याला ईश्वराचा आत्मसाक्षात्कार होतो आणि त्यासाठी नामस्मरण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ज्ञानोबाराय काय म्हणतात की अनंत जन्माच्या पुण्याईमुळं आपल्याला ईश्वराची प्राप्ती होत असते. आणि म्हणून तिसऱ्या चरणामध्ये ज्ञानोबाराय काय म्हणतात माहिती आहे का? सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविन मन व्यर्थ जाये. म्हणजे सगुण निर्गुण गुणाचे अगुण हरिविन मन व्यर्थ जाये या ठिकाणी सांगत असताना ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात की निर्गुण हे सत्य आहे आणि त्यासाठी ईश्वर हे सत्य आहे. त्यामुळं आपल्याला ईश्वराचं हरीचं नामस्मरण आपण केलं पाहिजे, तरच आपल्याला ईश्वराची प्राप्ती होते, आपल्याला साक्षात्कार होतो. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये नामस्मरण हे खूप महत्त्वा महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी अनेक जे संत आहेत तर ते अनेक संतांनी ज्यावेळेस नामस्मरण केलं, संत तुकाराम असतील, गोरोबा काका असतील, सावतामाळी असतील, नामदेव महाराज असतील, तर ह्या अनेक संतांनी ईश्वराचं नामस्मरण सतत केल्यामुळं, ते ईश्वरमय होऊन गेल्यामुळं परमेश्वराने त्यांना साक्षात दर्शन दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला परमेश्वराचं साक्षात दर्शन जर करायचं असेल तर आपल्याला जे सत्य आहे, निर्गुण निराकार जे ईश्वर आहे, त्या ईश्वराचं नामस्मरण आपण केलं पाहिजे. तर आता ही जी गोष्ट आहे तर ही सामान्य लोकाला कळणार नाही, निर्गुण काय सगुण काय आणि निर्गुणातून कशी ईश्वराची प्राप्ती होते की निर्गुणातून सगुण कसं आपण पाहावं, हे जर आपल्याला जर कळायचं असेल तर आपल्याला उपनिषदामधील एक कथा आपल्याला या ठिकाणी आपल्याला चर्चा करावी लागेल. तर उप उपनिषदामध्ये उद्दालक नावाचे एक ऋषी होते आणि त्यांना त्यांचा जो शिष्य होता श्वेतकेतू, तर श्वेतकेतूंनी उद्दालक ऋषींना आपल्या गुरूंना प्रश्न केला की अव्यक्त निराकारातून विश्व विश्व कसे निर्माण झाले, अव्यक्त निराकारातून विश्व कसे निर्माण झाले असा प्रश्न जेव्हा शिष्य आपल्या गुरूंना विचारतो तेव्हा उद्दालक जी काय म्हणतात, अरे बाळा तू जा आपल्या पर्णकुटीसमोर जे झाड आहे ना त्याचं एक फळ तोड. आणि फळ तोडल्यानंतर त्याला सांगतात की त्यामध्ये काय आहे बघ बरं तू. आणि हे सांगितल्यानंतर तो काय करतो, ते फळ फोडतो आणि गुरूंना सांगतो की यामध्ये तर असंख्य बिया आहेत.
मग त्यावेळेस काय म्हणतात उद्दालिकजी आपल्या शिष्याला की त्यातलं एक जी छोटंसं बी आहे ते तू घे आणि त्याच्या आतमध्ये काय आहे तू बघ. आणि तो काय करतो, तो बी फोडतो आणि पाहतो. मग सांगतो गुरुंना, यात तर काहीच नाही आहे, यात तर फक्त पोकळीच आहे. आणि मग नंतर ते काय म्हणतात की जेव्हा यामध्ये पोकळीच आहे का नाही, पण तेच बी जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी लावतो तर एखाद्या ठिकाणी लावल्यानंतर त्या बियापासून एक वटवृक्ष तयार होतं. हां, आहे का नाही? त्या पोकळीमधून वटवृक्ष तयार झाला आणि वटवृक्ष तयार झाल्यामुळं म्हणजे त्या बियामध्ये सुद्धा, त्या पोकळीमध्ये सुद्धा एक वटवृक्ष तयार करण्याची ताकद आहे. आणि म्हणूनच निराकारापासून सारे विश्व निर्माण झालेले आहे. याचाच अर्थ निराकारापासून सर्व विश्वामध्ये परमेश्वर ओतप्रोत भरलेला आहे. ज्यांना परमेश्वराची ओळख पटली नाही त्यांना फक्त विश्वच दिसते, पण ज्यांना ओळख पटलेली आहे त्यांना त्या विश्वामध्ये परमेश्वरसुद्धा दिसतो, ईश्वरसुद्धा दिसतो. आणि म्हणून ज्ञानोबाराय आणखीन पुढं काय म्हणतात माहीत आहे का, की ज्ञानोबाराय कर्मावर ते खूप भर देतात देतात. ज्ञानोबाराय म्हणतात, कर्माचा सिद्धांत त्यांनी सांगितलेला आहे की मनुष्य जे चांगले वाईट कर्म करतो तर चांगले वाईट कर्म केल्या केल्यासारखंच त्याला पुढचा जन्म मिळत असतो. आणि म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण चांगले कर्म जर केले तर आपल्याला पुण्यसंचय होतो, आपल्या पुण्य वाढतं आपलं. आणि निष्काम भावनेनं आपण जर हरिभक्ती केली, ईश्वराचं नामस्मरण जर केलं तर आपल्याला चांगल्या कर्मामुळं आपल्याला चांगल्या ठिकाणी आपला जन्म होतो, एखाद्या वारकरी कुटुंबामध्ये आपल्याला जन्म होतो आणि आपण परत ईश्वराचं नामस्मरण करतो. आणि म्हणून माऊली स्वतः सांगतात की मी सुद्धा अनेक जन्मापासून ईश्वराचं नामस्मरण केलं, भगवंताचं नामस्मरण केलं आणि म्हणून आज मी ईश्वराच्या जवळ आहे आणि म्हणून मला ईश्वराची प्राप्ती झाली आणि म्हणून मला ईश्वराचं दर्शन झालं, असं या ठिकाणी माऊली आपल्याला सांगतात. आणि त्यानंतर माऊली असं म्हणतात की पुण्यसंचय केल्यानंतर आपल्याला निश्चितपणे आपल्याला चांगल्या घरामध्ये जन्म मिळतो आणि आपण आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक उन्नती करतो, आध्यात्मिक प्रगती करतो. आणि माऊली यापुढं आणखीन म्हणतात की ज्याचं पुण्यसंचय जास्त आहे अशाच व्यक्तीला हरीचं नाव घ्यावं लागतं, घ्यावं वाटतं, हरिपाठ दररोज म्हणावा वाटतो.
आणि मग बघा की माऊलीनं आपल्याला जे सांगितलं आहे की की आपण आता हरिपाठ म्हणतोय, ऐकतोय, पण हाच हरिपाठ किंवा हरीचं नामस्मरण जर आपण जर नेहमी सतत जर आपण करत राहिलो तर आपला आपण सुद्धा समजू की खरं आपल्या पूर्वजन्माचं पुण्यसंचय असल्यामुळं आज आपण हरिपाठ म्हणतोय, हरीचं नाम घेतोय. आणि म्हणून माऊलीचा हा जो हरिपाठ आहे खरंच आपल्या प्रत्येक भाविकासाठी, वारकऱ्यासाठी एक मार्गदर्शक ठरणारा असा जो हरिपाठ आहे. आणि ह्या तिसऱ्या अभंगामधून माऊलीने आपल्याला जे उपदेश केलेला आहे तर तो उपदेश निश्चितपणे आपण लक्षात ठेवला पाहिजे. आणि ध्यानी मनी फक्त काय असलं पाहिजे, हरीच असला पाहिजे. आणि ध्यानी मनी हरी राहण्यासाठी आपल्या आपल्यामध्ये अनंत जन्माचं पुण्य आपल्याला जर मिळालं तरच आपलं आपण हरिनाम घेऊ शकतो. तर या ठिकाणी रामकृष्ण हरी.